खिल्लार प्रामुख्याने महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांच्या सीमेलगत असणाऱ्या कर्नाटकातील जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते. खिल्लार गाय इतर गोवंशापेक्षा कमी दूध देतात अशी समजूत आहे, पण योग्य प्रकारे पैदास आणि संगोपन केल्यास चांगलं दुधाचं उत्पादन मिळू शकतं. आता आपण खिल्लार गायची काय वैशिष्ट्य असतात हे पाहूयात. खिल्लारच्या कपाळावर शिंगापासून नाकपुड्यापर्यंत खाज दिसत असल्याने कपाळ फुगीर दिसते. लांबट तोंड, टोकदार काळ्या किंवा गुलाबी नाकपुड्या, लांबट डोळे, टोकदार शिंगे, मजबूत वशिंड, काळी खुरे, त्वचा मऊ आणि तुकतुकीत असते. चेहऱ्याच्या तुलनेत कान लहान व शेवटी टोकदार असते. मान लांब व रुंद असते. आखीव रेखीव उंचीपुरी चपळ बांध्याची भक्कम शरीरयष्टीचे खिल्लार बैल अथकपणे ओझे वाहून नेऊ शकतात. बैल मजबूत व तापट असल्याने हा गोवंश शर्यती व शेतीच्या कामासाठी सर्वोत्कृष्ट मानला जातो. दुष्काळी परिस्थितीत तग धरून राहण्याची क्षमता असल्याने या बैलांना बाजारात चांगली मागणी आणि किंमतही असते.